दम नसला तर पेटवायचं कशाला, है ना? ते पेटलं अचानकच फास्टमध्ये ना, घाबरलो मी. गौरांग, ह्या चुलीत हे रे, ए चुलीत चुलीत मार. गाडीकडे आलं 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 आलं. बापरे, ही आग कसली डेंजर, एवढा फास्ट दम लागला मला. हां, नको नको बाबा, पप्पा नाही येत. अजून आहे ना तिथं थोडंसं पाईप ओढून घे पुढे. हा, विजलं रे बाबा, विजलं. पण किती वेळ केवढं फास्टमध्ये सगळं पेटून गेलं बघ ते. गाडीजवळ नाही ना, ह्या चुलीत मार ना, ते पेटा लागले अजून. पाईप आम्ही लांब लचक लावलाय. हां बघ, आई गो, कसलं धडधड आले माझ्या छातीत. असा काहीतरी आगाऊपणा करायला जायचंच का ने? अरे हे आहे स्टँड आहे वरती, एक मिनिट थांब. पाणी. हा, आई गला लई भीती वाटल्यासारखं व्हायला लागले. तिकडचे दरवाजे गौरंग, आता इथे हे कर, गाडीवर मार पाणी. झाला आगाऊपणा करून. विजलं ना सगळं, नंतर पेटणार नाही ना? आणि पेटल्यावर आपण नसता पेटलं तर? गणपती बाप्पा मोरया वे. गाडी काढायला पाहिजेत आणि पप्पांना बोलवून मग पेटवायला पाहिजेत तसं. आ, गाडी शिकवतोस? आम्ही गाडी जर शिकलो तर मी काय घरात थांबणार नाही बाबा, नुसतं बाहेर जाणार बघ. नंतर म्हणायचं नाही मम्मी घरात राहत नाहीस तू. पेट्रोल टाकतो मी. वा, पाईप गरम ह्याच्यावर नेऊ नको ना, वितळेल किती. गौरांग, अजून कुठे शिल्लक आहे का बघ गरम ते, वाफ येते कुठे मार तिथे. भीती वाटते खरोखर. म्हणजे शेतकऱ्यांना कसं वाटत असेल ते एवढं मोठं मोठं पेटवतात. मम्मी तर आमची एकटी ना ते पाला असतो की नाही ऊसाचा, तो एकटीच पेटवते. मला केवढं धडधड धडधड झालं, आता बंद पडलं असतं माझं हृदय. तर थोडीशी ना आता ही गाडीवर पाणी मारून घेऊया. पाय एकतर कापायला लागलेत माझे. आणि ह्या चुलीनं केला गोंधळ. चुलीची काय तशी दोष नाही, माझीच आहे आगाऊपणा. एका ठिकाणी एवढं फास्ट पेटत गेलं, आई शपथ. दरवाजे बंद करू करतो की. तर चला, बघितलं का मी काय काय पराक्रम करत असते. असं तुम्ही पण करताय काय माझ्यासारखं काहीतरी काहीतरी?
मला सवय आहे ती काय नाही काहीतरी उलाढाल करायची आणि शिव्या खायच्या. आत्ता जर ह्यांनी जर इथे असते ना तर 100% ओरडले असते. अंगापेक्षा भोंगा कशाला मोठा पाहिजे, तेवढी धाडशी बाई आहेस तर पेटू देत असं बोलले असते. तर नको. बघा चूल आणि एवढं सगळं पेटून खूप सारं म्हणजे एरिया हा ना खूप मोठा आहे तसा, म्हणजे जागा ही आहे की नाही ही अशी सगळीकडे मोठी आहे. आणि तिकडे हे आहे ते इकडे हेच मच्छीचं फिश कंपनी आहे अशी. आणि इकडे सगळं काळं गवत झाले ते मला दिसलं. काळं गवत नाही, गवत वाळलंय, मी काळं केलं हे इकडे असं. आणि कमेंट करून सिरियसली सांगा मला, अचानक ना असं कोण कोण तुम्ही काहीतरी पराक्रम करताय, कमेंट करून सांगा. तर चला जराशी मदत करते गौरांगला. गौरांग म्हणेल मम्मी फक्त व्हिडिओ केली आणि गेली.